सुरू होणाऱ्या गणेश गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा सण सात दिवस सर्वांनी आनंदाने आणि उत्साहपूर्वक साजरा करावा. आज सण सुरू झाला असला तरी पावसाचे दिवस असल्यामुळे सर्वांनी आपले आरोग्य साबित ठेवून संपूर्ण सात दिवस गणेशोत्सवात आनंदाने, उत्साहाने सर्वांनी या सणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला होनाड ग्रामपंचायतमध्ये औषध आणि ब्लिचिंग फवारणी, जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहणार सरपंच प्रकाश पाटील. नागरिकांची या गणेशोत्सवाची तयारी करण्याची लगबग सुरू झाली असताना प्रत्येकजण आपापली तयारी करण्यात गुंतले होते. त्यातच त्यांना आरोग्याविषयी कोणताही त्रास होऊ नये यासाठी होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील सरसावले आहेत. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला ग्रामपंचायत हद्दीतील होनाड, चिंचोली गोहे, टेंबेवाडी तसेच आदिवासी वाड्यांमध्ये आजाराला आमंत्रण देणाऱ्या डासांसाठी औषध फवारणी करण्यात आली. तसेच ही ग्रामपंचायत प्रगतशील असल्याने गावांमधील अंतर्गत रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत. त्यामुळे सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे रस्ते निसरडे झाले आहेत. त्यावरून चालताना पाय सरकून पडण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. सध्या वातावरण गणेशोत्सवाचे आहे. सर्वीकडे आनंदाचे वातावरण आहे आणि त्यातच जर एखादा नागरिकाचा पाय सरकून पडल्याने अपघात झाला तर त्याचा गणेशोत्सव दवाखान्यात होईल आणि सर्वांच्याच आनंदावर विरजण पडेल. यासाठी गावामधील गल्ली बोळात तसेच रस्त्यांवर ब्लिचिंग पावडरची फवारणी करण्यात आली. त्यामुळे होनाड ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. होनाड ग्रामपंचायत नेहमीच जनतेच्या हितासाठी धडपडत असते. ग्रामपंचायत हद्दीतील प्रत्येक नागरिकाला सर्व सुविधा दि मिळाल्या पाहिजेत आणि त्याला वैयक्तिक जीवन जगताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील नेहमीच आग्रही असतात. आतापर्यंत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तसेच अंतर्गत गटारे, पिण्याच्या पाण्याची उत्तम सुविधा, पथदिवे, कचरा गाडी, कचराकुंड्या तसेच अद्ययावत रुग्णवाहिका असून माणसाचा जिथं शेवट होतो ती अद्ययावत स्मशानभूमी दिली. त्यांच्याबरोबर ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या कारखान्यांकडून सी एस आर निधी आणीत गावांमध्ये शाळा, आरोग्यवर्धिनी उपकेंद्र, मंदिर सभागृह, युवकांसाठी व्यायामशाळा यांसारख्या विविध प्रकारच्या सुविधा देण्यात यशस्वी ठरले आहेत.